नंदुरबार जिल्ह्यातील नटावद येथे माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत होळी उत्सव साजरा. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नटावद येथे माजी आदिवासी विकास मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी गुरुवारी होळी सणाच्या दिवशी रात्री नऊ वाजता आपल्या संपूर्ण परिवारासह आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने होळी उत्सव साजरा केला. उत्सवाच्या प्रारंभी होळी मातेला नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर विधिवत होळी पेटवण्यात आली. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा विद्यमान सदस्य कुमुदिनी गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी पंचायत समिती सभापती प्रकाश गावित यांच्यासह देवपूर व नटावद गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. होळी पेटल्यानंतर आदिवासी महिला भगिनींनी पारंपरिक होळी गीत गायन करून उत्साहाला रंगत आणली. ग्रामस्थांनी जल्लोषात आणि पारंपरिक पद्धतीने हा सण साजरी केला.
होळी उत्सव आदिवासींचा सगळ्यात मोठा उत्सव हा होळी उत्सव असतो. मी, माझा परिवार दरवर्षी आमच्या मूळ गावी नटावद या ठिकाणी येऊन होळी साजरी करतो. आज पुन्हा एकदा होळीच्या दिनी मी, माझा परिवार, आमच्या सर्व गावकरी, नातेवाईक सगळ्यांसोबत नटावदमध्ये होळी साजरी करत आहोत. आजच्या या होळी उत्सवाच्या मी नंदुरबार जिल्हावासियांना खूप खूप शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांचं अत्यंत आनंददायी जावो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
आज होळी निमित्त आम्ही आमच्या मूळ गावाला या ठिकाणी होळी साजरी करायला आलो आहोत आणि होळीचा सण हा खूप मोठा सण म्हणून एक साजरा होत असतो आणि त्यानिमित्ताने आमच्या इथे जी पारंपरिक पद्धतीने आमच्या गावाला जी होळी होते ती होळी या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत.
सर्वात मोठा आणि पवित्र सण असतो. आज मी होळी पेटवण्यासाठी देवपूर आणि नटावद या माझ्या स्वतःच्या गावी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी होळीची पूजा केली आणि पूजा करून होळी मी पेटवलेली आहे. आणि नियमितपणानं आम्ही होळीमध्ये वेगवेगळे मिष्टान्न टाकत असतो त्या आणि नारळ टाकत असतो आणि मग होळी पेटवल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्याच्यामधून जे काही अग्नी झाल्यानंतर या ठिकाणी अग्नीमधून जे काही राख असते त्या राखेचे सर्व त्या घेतात. या ठिकाणी मी माझ्या सर्व परिवारासमोर आलेलो आहोत आणि गावातील सर्व लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी होळीचा सण साजरा केला आहे.